Mann ki Ashaमध्ये स्वागत आहे. तर हे पहा, मी गावावरून आळूची पानं आणलेली आहेत, छोटी छोटी. आधी बनवून झाली आहेत, पण आता तुम्हाला दाखवते कशी बनवायची ते. तर हे पहा, बेसन पीठ, याच्यामध्ये तिखट मसाला आणि जिरे, खायचा थोडासा सोडा टाकला आहे, मऊ एकदम येण्यासाठी, पीठ असं कडक होत नाही. आणि मीठ वगैरे, हळद, मसाला असं टाकलं आहे. तुम्ही लसूण, हिरवी मिरची पण वाटून टाकू शकता. आणि अशी छोटी छोटी पानं आहेत बघा, एकदम बारकी बारकी पानं आहेत अशी, म्हणून एकावर एक अशी दोन दोन थोडंसं पीठ ठेवून असं टाकलं आहे. तर आता हे पहा, चला टाकूया आपण आता. अशी ठेवायची याच्यावरती. आधी तेल लावून घ्यायचं तव्याला. तीन तीन मी टाकते आणि थोडासा पाण्याचा शिंपडा द्यायचा, थोडासा एक शिपका द्यायचा पाण्याचा. असं झाकून ठेवायचं, 1 मिनिटासाठी ठेवायचं झाकून. गॅस थोडा मिडियम करायचा. हे पहा, अशा प्रकारे पान ठेवायचं आणि हे बेसन पीठ घ्यायचं असं. आणि खूप खूप असं बेसन पीठ नाही लावायचं, थोडं थोडं पातळच लावायचं, मग कच्चं राहत नाही आणि पिठाळ पण लागत नाही. त्याच्यावरती परत हे असं पान ठेवायचं. पान छोटी छोटी पानं आहेत म्हणून मी एक एक दोन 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 तीन तीन पानं ठेवते, नाहीतर मग मोठी पाने असतील ना, मोठी मोठी, तर एक किंवा दोनच पानाचं आम्ही बनवतो आणि त्याची मग घडी घडी करून बनवतो. आता याचं घड्या पण नाही होत, छोटे छोटे आहेत एकदम, त्यामुळे असंच करणार मी. आता घडी करायची म्हटलं ना तर हे अशी घडी करतो, मोठी मोठी पानं असतील ना, हे पहा अशा प्रकारे घडी करतो, अशी अशी करतो. हे पहा अशा प्रकारे. आता हे 1 मिनिट झालं, हे झाकण काढून घ्यायचं आणि हे पहा अशा प्रकारे भाजून निघतात छान मस्त शिजून वगैरे. पाणी टाकल्यामुळे कच्चं नाही राहत. आणि नंतर मग थोडंसं तेल सोडायचं असं, म्हणजे छान असं भाजून निघतात. आता ह्या साईडनी 1 मिनिट भाजून द्यायचं. झाकण नाही ठेवलं तरी चालतं, गॅस थोडा मिडियमच ठेवायचा. असंच 1 मिनिटासाठी भाजून द्यायचं. आणि घडी जर नसेल करायची ना तर हे पहा असंच पानं ठेवून द्यायचे, घडी जर करायची नसेल ना. आणि बेसन पीठ असं ह्याच प्रकारचं करायचं, पातळ एवढं, म्हणजे घट्ट घट्ट असं पीठ, नुसतं पीठ पीठ लागत नाही पिठा. तर बस ह्या दोनच पानावर पीठ लावायचं आणि वरून हे पान असंच ठेवून द्यायचं, याला पीठ नाही लावायचं. अशाच प्रकारे हे ठेवायचं. हे पहा आणि आपली इकडं आपले हे पानं पहा इकडं तयार झाले आहेत. ते पहा पानं कसे झाले ते पहा, पलटी करून पहा किती छान असे झाले. हे पहा कशा प्रकारे पानं झालेत, मस्त छान असे झणझणीत झालेत ना. मी अगोदर केली भरपूर, मुलांनी यांनी खाल्लेत, एवढे छान लागतेत ना, खूप म्हणजे खूप टेस्टी. तर कशी आहे रेसिपी ते नक्की सांगा, कशी वाटली व्हिडिओ ते. धन्यवाद.